आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या व्हीनस चौक परिसरातील डीजी वन या electronic वस्तूच्या दुकानाला आज दुपारी बारा वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
ulhasnagar मधील व्हीनस चौक परिसरात असलेल्या डीजी वन या दुकानाच्या गच्चीवर ही आग लागली. या आगीमुळे परिसरात प्रचंड प्रमाणात धुराचे लोळ पसरले होते. ulhasnagar अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यानंतर एक तासाने आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत मोठ्या प्रमाणात electronic वस्तूंची हानी झाली असून यावेळी ulhasnagar कॅम्प चार मधील बाजारपेठेतील सर्व वाहतूक थांबवण्यात आली होती.
डीजी वनला जी आता आग लागलेली आहे, प्राथमिक स्वरूपात ए सीचे जे आउटडोअर आहेत तिसऱ्या मजल्यावर, त्याच्या शॉर्ट सर्किटने आग लागली अशी शक्यता आहे. तरी त्या संदर्भात अहवाल दाखल करून पुढील चौकशी करणार आहोत.
सर, हा तिसरा मजला आहे, अनधिकृत आहे, काय माहिती?
अनधिकृत आहे की नाही त्याच्याबाबत संबंधित यंत्रणेला पत्रव्यवहार करून पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, किती आतापर्यंत नुकसान झालं आहे?
नुकसान जीवितहानी अजून अ, झालेली नाही आहे. त्याच्यानंतर तेथे त्यांच्या इलेक्ट्रॉनिक्स ज्या वस्तू आहेत, ac, कूलर्स, खाली बॉक्स आहेत काही, ए सीचे आउटडोअर अशा गोष्टींचे नुकसान झालेलं आहे.
डीजी वन या दुकानाला लागलेल्या आगीनंतर दुकानाचा तिसरा मजला अधिकृत आहे की अनधिकृत याची चर्चा शहरात सुरू आहे. showroom ला आग लागली की इन्शुरन्ससाठी आग लावली हे आता तपासणीनंतरच उघडकीस येणार आहे. शुभम साळुंकेसह आकाश सहाने, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.